तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर तालुक्याच्या घारगाव परिसरातील मुळा नदीच्या पुलावरून एका तीन महिने वयाच्या बालकाला नदीपात्रामध्ये फेकलं गेलं होतं. यातील आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. या तीन महिने वयाच्या मुलाचं नाव शिवांश असं आहे. आईवडिलांनीच खून करून प्रेताची विल्हेवाट लावल्याचं निष्पन्न झालंय. तर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरनं ही कामगिरी केली आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी सव्वा नऊच्या सुमारास आंबी खालसा येथील रहिवाशी अशोक धोंडीराम माळी यांना मुळा नदीच्या पुलाखाली काटेरी झुडपामध्ये अंदाजे तीन ते चार महिने वय असलेल्या बालकाचा मृतदेह दिसून आला होता. त्यांच्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल झाला होता. तर या अकस्मात मृत्यूमधील अनोळखी मयताची ओळख पटवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक समीर अभंग, अंमलदार गणेश लोंढे, संतोष खैरे, फुरखान शेख, दीपक घाटकर, राहुल डोके, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भिटे यांचं पथक तयार करून या पथकाला अकस्मात मृत्यूमधील अनोळखी बालकाची ओळख पटवण्याकामी सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना केलं गेलं होतं. या पथकानं जेव्हा या मयत बालकाची पाहणी केली तेव्हा या ठिकाणी घातपाताचा प्रकार त्यांना प्रथम दर्शनी दिसून आला. पथकानं ठिकठिकाणी बारीक पाहणी करून घटना ठिकाणी येणारी जाणारी वाहनं यांच्या मार्गाची पाहणी केली. गोपनीय माहिती आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढली गेली. तर या माहितीच्या आधारे मयत बालकाच्या प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी वापरण्यात आलेली कार ही आव्हाना, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणावरील असल्याची माहिती मिळाली. पथकानं भोकरदन परिसरामध्ये जाऊन प्राथमिक आरोग्य केंद्र, आशा सेविका आणि गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढली असता कविता प्रकाश जाधव हिच्या नातेवाईकांनी त्यांच्या बाळाचं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ऑपरेशन झाल्याबाबत आणि त्याला तीन ते चार दिवसामध्ये हॉस्पिटलमधून सोडणार असल्याची अफवा पसरवल्या असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकानं या माहितीच्या आधारे प्रकाश पंडित जाधव, वयवर्ष सदोतीस, राहणार भिवपूर, पोस्ट आव्हाना, तालुका भोकरदन, जिल्हा जालना कविता प्रकाश जाधव वयवर्ष बत्तीस आणि हरिदास गणेश राठोड वयवर्ष बत्तीस राहणार आव्हाणा तालुका भोकरदन जिल्हा जालना यांच्याकडे प्राथमिक चौकशी करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांचं वर्तन संशयास्पद वाटलं. त्यांच्याकडे आणखी सखोल आणि बारकाईनं विचारपूस केली असता प्रकाश पंडित जाधव आणि त्याची पत्नी कविता प्रकाश जाधव यांनी त्यांचा मयत मुलगा शिवांश उर्फ देवांश प्रकाश जाधव वयवर्ष तीन महिने याला हरिदास गणेश राठोड याच्याकडील इर्टिगा गाडीमधून तीन डिसेंबरला पुण्याच्या दिशेने घेऊन जाऊन घारगाव परिसरामध्ये या मुळा नदीच्या पुलावर थांबवत गाडी चालक आणि प्रकाश पंडित जाधव अशांनी खाली उतरून त्या ठिकाणी बाळ बरं होणार नसल्याच्या कारणावरून त्याला मारून फेकून देण्याच्या उद्देशानं जागा शोधून त्यानंतर बाळाचा गळा दाबून आणि त्याच्या अंगावरील कपडे काढून त्याला नग्नावस्थेत नदीच्या पुलावरून खाली फेकून दिलं असं सांगितलंय. या गुन्ह्यात वापरलेली पाच लाख रुपये किमतीची इर्टिगा गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. तर ताब्यातील आरोपींना घारगाव पोलीस ठाण्यामध्ये हजर केलं गेलं आणि या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.